नवरात्रामध्ये श्रवण कसे करावे, व्रत कसे पाळावे, संपूर्ण माहिती. श्रवण आता करावे. क्षमा सत्य दया दान शौच इंद्रिय निग्रह जाण देवपूजा अग्निहवन संतोष चौर्यवर्जन ते अमिषवर्जन करावे. तेथे नेमिले असे स्वभावे मुख्य अमिष ते जाणावे. मांस ऐसे म्हणती तया धान्यामध्ये अमिष जाण. मसूर मांस हे प्रमाण. फळामध्ये जंबीर आपण लिंबूभेद जाणावा. रसामध्ये म्हैशी दूध दुसरे अजाशीर अशुद्ध. परी गोदूध असे शुद्ध म्हैशी दूध पवित्र ते. शाकामध्ये अमिष जाण दोडका घोळ शपू आपण अफू राजगिर पत्र पूर्ण शाकामिष जाणावे. पलांडू आणि लसूण तेने पुण्यक्षय होय जाण. सांगितले पदार्थ वर्जन अवश्यमेव करावे. हिंसा करू नये जाण शाप देऊ नये आपण असत्य बोलू नये पूर्ण नख रोमे न छेदावे. अस्थिकपालाचे स्पर्शन्य क्रोध करू नये आपण महोदकी प्रवशुणी स्नान करू नये कदापि. चांडाळाशी संभाषण अधौत वस्त्राचे धारण अन्यताची माळा वस्त्रासन रक्त सर्व वर्जावी. उच्चिष्ट आणि चंडिकान्य शूद्रे आणिले ते आपण अमिष पिपीलिकायुक्त जाण भक्षू नये कदापि. अंजलीने उदकपान करू नये कदापि आपण. उच्चिष्ट असू नये जाण मुक्तकेश असू नये. आचमना वाचून राहू नये कदापि जाण अथवा श्रोत्राचे स्पर्शन आचमनाभावी करावे. गंधभस्माचे धारण वारंवार करावे जाण. दक्षिण पूर्वे करुणी चरण निजू नये सर्वथा. करुणी पाद प्रक्षालन मग बैसावे आसनी जाऊन. सांगितले नियम पूर्ण अवश्यमेव करावे. पूर्वोक्त नियम धारण करिता फल प्राप्त होय तत्वता. ही संस्कृत पाठाची व्यवस्था सांगितली तुझलागी. करावे प्राकृतीचे पठन ज्याशी नाये नियम धारण. सांगितले होमविधान तेही प्राकृती असेना. असो पायस तिल दुती जाण प्रतिश्लोकी करावे हवन. याचे सांगितले विधान यथाशक्ती करुणिया. आता सिंहावलोकने करून सांगितो ग्रंथाचे वर्णन. स्तोत्रमंत्र करावे हवन देवी कारण शुभ हवी. पुन्हा नाममंत्र जाण करावे देवीचे पूजन. आपण एकाग्र होऊन शुद्ध असावे मानसी. बद्धांजली नमस्कार करावा देवीचा सादर. देवीचे स्वरूप सुचिर आपले ठाई भावावे होऊनी तन्मय सत्वर. जो या प्रकारे निरंतर पूजा करतसे साचार भक्तिनम्र होऊनिया तो मनासारखे भोग भोगुणी देवी सायुज्य पावे जणी. ऐसे व्यासाची ही वाणी संशय नाही असेना काही असेना. अंबा माता की जय. हे सांगितलेले वर्णन केले तर पूर्ण नवरात्राचं फल प्राप्त होईल.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.